आपण पाहत आहात national circle news.
Yavatmal जिल्ह्यातील जनसंघर्ष अर्बन निधीच्या दिग्रस, पुसद, आर्णी, दारव्हा, नेरपंसोपंत व वाशिम जिल्ह्यातील मानोरा व कारंजा लाड अशा एकूण सात शाखेत सहा हजार दोनशे खातेदार ठेवीदार यांनी एकूण चौवेचाळीस कोटी रुपयांची गुंतवणूक केली होती. जनसंघर्ष अर्बन निधीच्या अध्यक्ष व संचालक मंडळांनी संगनमत करून कोटीच्या वर उपहार करून फरार झाल्याची घट घटना घडली आहे. आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद होऊन तब्बल पंधरवडा उलटल्यानंतरही अद्यापही आरोपींना अटक झाली नसल्याने काही ठेवीदार, खातेदार, मॅनेजर व पिग्मी एजंटांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ओ एस डी अमोल पाटणकर, महसूल मंत्री बावनकुळे, राज्यमंत्री नाईक सहित आमदार सईताई डहाके यांना निवेदन देऊन आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी सुद्धा इथं केलेली आहे. पहा सविस्तर बातमी वाशिम जिल्हा प्रतिनिधीकरिता राजेंद्र सिंह दीक्षित.